पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे.
धुळे जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण योजनेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये 50 खेळाडूंना मोफत प्रशिक्षण देण्यासाठीचं आयोजन देखील आहे आणि गेल्या वर्ष 2 वर्षापासून कुस्तीगीरांच्या वतीने काही फॉर्म देखील इथे भरण्यात आलेले होते आणि त्या संदर्भातली त्यांना जे किट वगैरे मिळणार होते ते अद्यापपर्यंत मिळालेले नव्हते. आणि त्या संदर्भात आज आम्ही माहिती घ्यायला आलो असता आमच्या असं लक्षात आलं की या संदर्भात जेवढ्या खेळाडूंची नोंदणी झाली पाहिजे होती, म्हणजे त्यामध्ये चार खेळ आहेत, ॲथलेटिक्स आहे, हँडबॉल आहे, हॉकी आहे आणि कुस्ती आहे. एकूण 50 विद्यार्थ्यांनी सहभाग म्हणजेच अर्ज भरून नोंदणी केली गेली पाहिजे होती, पण ती झाली नाही. या चार स्पर्धांमध्ये जे जे खेळाडू सक्रिय सहभाग नोंदवत असतील त्यांनी ताबडतोब इथे येऊन अर्ज भरावा, जेणेकरून ही योजना राबवण्यात येईल. आणि या योजनेसाठी साधारणतः 25 लाख रुपयांपर्यंतचा निधी आलेला आहे आणि त्या माध्यमातून खेळाडूंना ट्रॅकसूट, बूट आणि ज्या ज्या साहित्य लागणार आहे ते सर्व भेटणार आहे. त्यामुळे जे खेळाडू राज्यस्तरावर, विभाग स्तरावर खेळू खेळू इच्छित असतील त्यांना सरावासाठी 11 महिन्याचं प्रशिक्षण इथे मोफत दिलं जाणार आहे. तर धुळे जिल्ह्यातील सर्व खेळाडूंना माझं आव्हान आहे की आपण इथे ताबडतोब येऊन अर्ज करावा. त्यामध्ये हँडबॉल, हॉकी, कुस्ती आणि ॲथलेटिक्स या स्पर्धेमध्ये जे जे आपलं भविष्य घडवू इच्छित असतील त्यांनी इथे येऊन अर्ज भरावा. काही अडचण आल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय येथे संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे, आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.